तर सगळ्यांचे जेवण झाले नाही घेते ना भाऊजाईल कोणी सोडलं जेवायला देईन कधी आपल्याला. <laughs> मस्त ताट वाढून घेतलेत बघा आम्ही पण आता, आणि तिघी जणीच जेवणार आता. सगळ्यांचं आवरलंय. चला घ्या देवाचं नाव, या जेवायला, या जामून खायला. आणि तर जामून खायला बोलवते तुम्हाला. Thank you म्हणले का सगळे बघ, मी तुमच्याकडून thank you म्हणते, मी मधली दुवा आहे ना तुमच्या. <laughs> स्वतःच खाऊन घेते. आज जेवणामध्ये गुलाबजामुन, वरण भात, बटाट्याची भाजी, कांदा भजी, कुरडई पापड असा मस्त जेवणावर ताव आहे.
छान दिसते, छान दिसते.
बरोबर आहे ना?
काढू दे.
काय गौराला शेंगा एकटं एकटंच का आम्हाला नाही देत का काही? कर ना.
घ्या ना तुम्ही पण.
Thank you बरं का.
तुम्हाला बी घ्या ना. खूप छान.
असं रानमेवा खात राहतो आम्ही, म्हणून आमच्या भावजा अशा जाड गोल्या गोलमुटून राहत्या.
हा. हा. हा.
एकच काय झालं का अशा?
हम्म. मी पहिलीच अशी आहे.
हा. या तुरीच्या शेंगा खायला आमच्याकडं हो ना कृष्णा? याला उकडून बाई मिठात उकडून ठेवायची पाय असं तोडायची.
खूप छान आहे, खूप छान आहे.
रानमेवा खायची मजा कुठं असती शेतात फक्त, म्हणून गाव सुटत नाही. ते गाणं चांगलं ना, मला इतकं आवडलं, आमच्यासाठीच बनले ते गावकऱ्यांवरती. आणि कुठेही जाओ, प्रकृतीचा नियम आहे बदलत राहायला पाहिजे, म्हणून आपण कुठेही गेलो तरी आपल्या गावाला कधीच नाही विसरणार, आम्ही तर नाही. आणि जे जे गावाकडे राहिलेले ते पण विसरणार नाही. मजबुरी आहे प्रत्येकाची, म्हणून गाव सोडावं लागतं. पण तरी मन ओढून ओढून म्हणतात ना, मन वडाय वडाय किती हाकल हाकल परतून जातं पिकावर, तसं ते परतून परतून गावावरच येणार आहे, बरोबर ना? कोणाकोणाला माझ्यासोबत आग्री बरं त्यांनी कमेंट्समध्ये लिहा. आणि आमच्या शेंगा बघा किती वाकल्यात खाली, <laughs> मस्त काही वाळले आहे हे बघा.
अगं खूप सुंदर आहे खरंच, छान.
आणि पाऊस पडलाय तर आता सगळं वल्ल वल्ल आहे. पहिले जेव्हा पाणी पाहिजे होतं तेव्हा भेटलं असतं तर अजून तूर वेगळी असती, पण आता ठीक आहे. आणि शेंगा खात मस्त मस्त आत्यासोबत गप्पा मारत आम्ही चाललोय शेताकडं. पानं येडं आहे का?
कृष्ण
पानं त्याला द्यायची. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही
Bye bye.
बापा
आता बॅल ठेवला काय नाही कशात?
याच्यात काय लावले ग? ह्याच्यात
राजा येतो. आणि मी जून पासनं म्हणत होते आम्हाला पाऊस पाहिजे, पाऊस पाहिजे, पाऊस पाहिजे. पाऊस तर काही पावसाळ्यात झाला नाही, पण आता दिवाळीनंतर त्याला थोडंसं कुठंतरी वाटलं की यांना ढोरापुरतं तरी पाणी झालं पाहिजे म्हणून. एक रात्र फक्त एक रात्रीसाठी पूर गेला आमच्या नदीला. आमची नदीचं पांग फिटलं. कसं दिसतंय बघा सगळं, मोठा पूर गेला. एवढ्यावरतीच आमचं आता दोन तीन महिने तरी छान जातील आमच्या याला पाणी.
ते मुळे मुळे उघड्या पड्या म्हणा.
हम्म मुळ्या उघड्या पडल्या म्हणजे फोर्स चांगला होता, पण रात्रीच घेऊन गेलं ना त्यामुळे आम्हाला जाणवलं नाही. इथं मागच्या वेळेस गप्पा मारताना गेले सगळे शूटिंग आलेले तुम्ही आता पावभाजी केली त्यांना.
साडीत नको घेऊ बरं का आई, आजी मारणच.
मागच्या व्हिडिओत दाखवलं होतं ना आम्ही की खूप सगळा शेपू येतो, शेपू काढून आता बघा शेपूच्या जागी इथं भोपळ्यांनी जागा घेतलेली आहे. आम्ही एकत्र टाकलं होतं आणि जो राहिला होता त्याला उपटून टाकलं. आता याला काढून फेकायचं. आणि या शेपूला ना जनावर बी खात नाही बरं का, कोथिंबीर आणि शेपू. तर याला गोळा करून घ्यायचे ते एका ठिकाणी, एका ठिकाणी जमा करूया याला. आता आंतरपीक किती भारी ना आमचं. चला याला टोपल्यात टाकूया.
ते ताईल सोडायला तिथं घरात.
शेपूला तर आम्हाला खूप छान भाव मिळाला, पण ते जे बारीक सारीक उरलेलं होतं ना तो पाठीमागून आला, तो वाढलाय आता. आणि भोपळ्यामध्ये गवत अडचण करते तो, तर पिवळा पण पडलाय, तर त्याला उपटून टाकलं होतं काल, तर आज गोळा करायचं काम सुरू आहे. आणि हा शेपू असा आहे ना, त्याला जनावरं पण खात नाही.
किती छान भोपळे आले बघा आमचे, भारी ना,
आणि याला भोपळे बघा किती छान लागलेत आता, मस्त आहेत ना.
छोटे पण आहे.
आणि आत्या बऱ्याच दिवसांना आल्या होत्या शेतामध्ये,
नाही बाबा,
चला आता हळूहळू
तर आम्ही सगळेजण बोरीच्या झाडाकडे निघालो आहेत, कारण आम्हाला सगळ्यांना बोरं खायला आवडतात.
मग जेवारी अजून जेवारी पडली पण
आणि ही आमची जेवारी, ही यावर्षी काही जेवारीने साथ दिली नाही चांगली, कारण पाऊस नव्हता म्हणून. एकामागं एक पाठोपाठ आम्ही चाललोय तिकडंच, आणि झाड दिसल्यावर मज्जाच येते लगी.
लईच बर राहिले नाही बघ किती बरं वाढले. असा असा नियम पाहिजे.
सगळे कच्चे पे.
हे बघ पिकलेले पिकलेले पडले बघ.
गोड. हे पाय आता.
आता बघ, आता बघा ते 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 तेच बोर इथं. वन टू थ्री.
एकमेकांच्या डोक्यात नका मारू फक्त.
डायरेक्ट ना खूप आहे पहिले पाय खिडकी का
हम्म.
सर का झालं आहे ना, स्वतः तर खात नाही, दुसऱ्याला बी खाऊ देत नाही.
वाव,
हे बघ आत्तू
किती भारी आहे बघ ना. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
मी हाताने तोडले हे बघ.
गावरान बोर कोणा कोणाला आवडतात? मला तर लय भारी आवडतात.
आदिती कृष्णा पवार,
हम्म अजून कोणाला आवडतात?
जयश्री पवार.
आंबट आहे.
आंबटे कशाला खाते?
कच्चं खाल्लं की आंबट लागतंय, पिकलं खाल्लं गोड लागतं. पण आहे ना गाभोळे बोरं जितके छान लागतात ना तितके दुसरे नाही लागत. आणि किती सडा पडलेला आहे, मजा येणार आहे. म्हणूनच लाईफ is beautiful. मजाच मजा. बोर कोणीतरी घेऊन गेला का मजा नसती.
किती मोठं खडक आहे बघ. हे पाय, याला इथंच आपण झाडून
छान आहे ना आत्या बोर? खूप छान, खूप छान. आत्यानं तर डायरेक्ट झाडावरतीच ताव मारला.
खूप मोठे होते पलीकडच्या साईडने.
हे बाबा
वरती आई वरती जाऊन पाय, खूप आहे तिथं. तिथून नाही,
अगले छान आहे. होय मा ते बोर
कृष्ण ताट बस.
ते पाय तिथं अजून एक बोर आहे.
दोनच फक्त. वाव. शेतात असे दगडाला मस्तपैकी ढेकळं मारून बोरं खाण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही. बरोबर ना रे?
बरोबर.
हम्म. आणि आम्ही कसे जमा केले बघा, इकडं तिकडं तिकडं, आणि मस्त वावरात बसून खायचं. दिवस माळालाय पण आम्हाला घरी जायचं काही इच्छा आहे आता.
टेन्शन नाही.
नाही. बोर खट्टी मीठ आहे, एकदम भारी, एकदम गोड बी चांगले नाही लागत आणि किडके पण नाही, विशेष म्हणजे भारी आहे. आधीचे बोर
माझ्या बोर नाही,
तू काय जीन्सच्या पॅन्ट मध्ये कशी नाही त्याला साडीच लागते.
मी बरोबर नाही ती.
<laughs> कृष्णाची पण तिकडं बस
नको
तसं नाही पाहिजे पाहिजे जसं.
मग तिकडं
तुला शेंगा नाही घाल्या पोरं.
खाल्ले आम्ही.
झाले खाल्ले अलीकडे.
फोटो फोटो पण का.
कृष्णा बाई तिथं
आम्ही मस्त जेवण केलं. जेवणानंतर शेंगा खात खात आम्ही वावराची पाहणी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मामा नात्यात आज आपल्याकडे आलेले. दादा आम्ही सगळे बोरं खाऊन आलो. तुमच्या बोरीला बोरं ठेवले नाही, <laughs> दगड मारून मारून दगड नाही सापडले, ढेकळं मारले, पण मजा आली हा ना.
गोड आहे का रे कृष्णा?
हां,
हा भारी. आता संध्याकाळ झाली तरी आम्हाला घरी जायची बिलकुल घाई नाहीये.
बरं झालं, एन्जॉय एन्जॉय झाला ना चांगला.
<laughs> एन्जॉय झाला चांगला.
आई हळू.
पटकन रे बाबा, दमन जाय बरं.
बरोबर.
ती नेहमीच येते ती रोज माहिती.
ते तिला काय, तिला अशी लई मजा वाटत ते उगाच ते ह्याच्यात पाणी नाही नदीत, नाही तर मग तिला मजा.
तर अशा पद्धतीनं आम्ही सगळं फॅमिली मिळून आज शेतामध्ये चक्कर मारला, बोरं खाल्ले, शेंगा खाल्ल्या. रानमेवा खाण्यामध्ये जो आनंद असतो ना तो कुठल्याच बाजार वस्तूमध्ये येत नाही. तो फक्त रानमेवा मिळतो तो रानात, आणि त्या रानात यायचं आम्ही एकही मौका सोडत नाही. सगळेजण आता मस्त खुशी खुशी घरी जाणार आणि छान अशा अ?
मा आला का माग? आला का मग?
मग मामा पण हे दिसताय ना आमचे, हे मामा आहे बरं का. <laughs> तर आणले आम्ही तुरीच्या, आता त्याला उकडून तर घेतलंय मिठामध्ये आणि सगळे मिळून त्याचा ताव मारतायत आता. हा ना आले? मस्त उकडलेलं शेंगा, किडे पाहून खा बरं का.
असं दोन्ही हाताने सोलून खा.
हम्म. तुम्ही पुढे
नाही खाल्ले पाहिजे ते कच्चे शेंगा तुला खाल्ले.
तिथं लई भारी
कृष्णाचा
ओरिजिनल आहे ना, डुप्लिकेट कशी काय द्या?
दादा म्हण मी खाणार नाही, आते म्हण मी खाणार नाही, बस सुरू करता माझ्या बरोबर. याच्यासाठी ग्रुप लागतो का मामा?
मग
इकडचं भरलेलं टोपलं इकडं गेलं, सगळ्यांनी मिळून मस्त ताव मारला. मामा असं वाटतंय अजून एक शेंग एक शेंग एक शेंग.
पूर्ण हा लय खाल्ले, किती खाल्ले नाही, पण ते लिमिट बाहेर झाला.
किती खाल्लं? लिमिट मध्ये खायचं आपण रानमेवा कसा ना.
हां.
शेतातून आलो, चहा पाणी झाला, त्यानंतर शेंगा उकडल्या तुरीच्या ज्या आम्ही तोडून आणल्या होत्या. आणि आता मस्त जेवणावर ताव मारतायत सगळेजण. अंगत पंगत केली. जेव्हा आम्ही शेतात राहायचो ना तर अंगणात बसायचो ओट्यावरती.
तर मळ्यात सगळे फिरून आले मस्त. रात्री आमची अशी अंगत पंगत बसती बघा जेवायला. आहे ना बाबा?
हो.
हो. <laughs> आता इकडं आई, दादा, आत्या, कृष्णा. कृष्णाने फक्त गुलाबजामवर ताव मारायचं काम चालू आहे. हो ना? आधी आधी प्रांजल गुडगरले सगळं खातात त्या. <laughs> कृष्णा का? कोणा कोणाच्या घरात असं असतं बरं वातावरण आमच्यासारखं बॅच मॅच कमेंट्समध्ये कळवा.
पोट आवडलं ना. ए ते पोट पाय बरं.
तर आजचा आज आम्ही खूप भरभरून एन्जॉय केलाय सगळ्यांनी आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.
माझ्या पोराला.